O पासून सुरू होणारे शब्द. OBEY obey म्हणजे आज्ञा पाळणे. OBJECT object म्हणजे वस्तू. OBJECTIVE objective म्हणजे वस्तुनिष्ठ. OBLIQUE oblique म्हणजे तिरपा. OBSERVE observe म्हणजे निरखणे. OCCUR occur म्हणजे घडणे. OCEAN ocean म्हणजे महासागर. OCTAGON octagon म्हणजे अष्टकोन. ODD odd म्हणजे विचित्र. OF of म्हणजे चा ची चे. OFF off म्हणजे बंद. OFFICE office म्हणजे कार्यालय. OFTEN often म्हणजे अनेकदा. OIL oil म्हणजे तेल. OK okay म्हणजे ठीक आहे. OLD old म्हणजे म्हातारा. OMIT omit म्हणजे गाळणे. ON on म्हणजे वर. ONCE once म्हणजे एकदा. ONE one म्हणजे एक. ONION onion म्हणजे कांदा. ONLY only म्हणजे फक्त. ONTO onto म्हणजे त्या दिशेने. OPEN open म्हणजे उघडणे. OPINION opinion म्हणजे मत. OPTION option म्हणजे पसंती.
OR or म्हणजे किंवा. ORAL oral म्हणजे तोंडी. ORANGE orange म्हणजे संत्रे. ORDER order म्हणजे आज्ञा. ORGAN organ म्हणजे इंद्रिय. ORIGIN origin म्हणजे मूळ. OSTRICH ostrich म्हणजे शामृग. OTHER other म्हणजे इतर. OUR our म्हणजे आमचा. OURSELVES ourselves म्हणजे आपण स्वतः. OUT out म्हणजे बाहेर. OUTSIDE outside म्हणजे बाहेरील बाजूला. OVAL oval म्हणजे अंडाकृती. OVEN oven म्हणजे भट्टी. OVER over म्हणजे वर. OWL owl म्हणजे घुबड. OWN own म्हणजे मालकीचे. OX ox म्हणजे बैल.